मध्यरात्री नवीन वर्षाचा जल्लोष सुरू असताना कळंगूटमध्ये दारूच्या नशेत झिंगलेल्या वृद्धाचा खून झाल्याचा खळबळजनक प्रकार समोर आला आहे. हा वृद्ध पश्चिम बंगालचा असून तो एका बंगल्याचा काळजीवाहू म्हणून काम करायचा. सुपोत देवदास असं मृत वृद्धाचं नाव आहे. या प्रकरणी त्याच्याच सोबत राहणाऱ्या त्याच्याच गावच्या एका तरुणाला कळंगूट पोलिसांनी ताब्यात घेतले. कळंगूटच्या परबवाड्यावरील सिल्वेस्टर व्हिला या बंगल्यात हा खुनाचा प्रकार घडला आहे. या बंगल्याचा मालक मुंबईला राहतो. त्यानं सुपोत देवदास याला बंगल्याची निगा राखण्याचं काम दिलं होतं. गेल्या 15 ते 20 वर्षांपासून सुपोत हा या बंगल्याचा काळजीवाहक म्हणून काम करत होता. त्याच्याचसोबत त्याच्याच गावचा एक तरुण देखील राहायला आला होता. विलाच्या पाठीमागेच त्यांना राहण्यासाठी खोली बांधण्यात आली होती. दोघंही तिथंच राहायचे. 31 डिसेंबरच्या मध्यरात्री 12 वाजता न्यू इयर साजरं करण्यासाठी हे दोघेही विलाजवळील मद्यालयात बसले होते. साधारण तासभर त्यांनी दारूचे ग्लास रिचवले. या काळात त्यांच्यामध्ये अधूनमधून वादविवाद सुरू होता अशी प्राथमिक माहिती पोलिसांना मिळाली आहे. साधारण 1 वाजण्याच्या सुमारास हे दोघेही विलाच्या आत शिरले आणि खोलीवर गेले. पण 1:30 वाजण्याच्या सुमारास तो तरुण एकटाच धावत बाहेर आला आणि आजूबाजूच्या घरांमध्ये जाऊन त्यानं दरवाजे वाजवायला सुरुवात केली. या प्रकारामुळे शेजारी देखील धास्तावले. त्यांनी चौकशी केली असता संशयित तरुणानं सुपोत याच्यावर चौघांनी खुनी हल्ला केल्याची माहिती शेजाऱ्यांना दिली. शेजारी घटनास्थळी गेले तेव्हा सुपोत मृतावस्थेत पडल्याचं त्यांना दिसून आलं. त्यांनी व्हिलाचे CCTV footage तपासले असता आतमध्ये या दोघांशिवाय कोणीही गेलं नव्हतं असं त्यांना दिसून आलं आणि बाहेर येताना हा तरुण एकटाच होता. इतक्यात पोलिसांनी देखील येऊन तपासाला सुरुवात केली आणि संशयित तरुणाला त्यांनी ताब्यात घेतलं. तरीही हा तरुण पोलिसांना देखील तीच माहिती देत होता. 4 बुरकाधारी आतमध्ये शिरले आणि त्यांनी सुपोतवर हल्ला केला असं त्याचं म्हणणं आहे. पण सुपोतवर फावड्यानं वार केल्याच्या खुणा सापडल्या आहेत. त्यामुळे संशयाची सुई या तरुणाकडेच वळली आहे. कळंगूट पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं असून पुढील तपास सुरू आहे. गोव्यातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.